नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतो तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इन्कम सर्टिफिकेटबद्दल माहिती घेणार आहोत. या व्हिडिओमध्ये तुम्ही घर बसल्या income certificate कसं काढू शकता याच्याबद्दल माहिती डीपमध्ये ए टू झेड प्रोसेस तुम्हाला लाईव्ह करून दाखवण्यात आलेली आहे. तुम्ही घर बसल्या तुमच्याजवळ असणाऱ्या स्मार्टफोनच्या मदतीने उत्पन्नाचा दाखला income certificate तुम्ही घर बसल्या बनवू शकता, ते पण फक्त एकोणसत्तर रुपयेमध्ये. मित्रांनो, तुम्हाला तालुका लेवलला जाण्याची गरज नाही आहे, तुम्ही घर बसल्या स्मार्टफोनने बनवू शकता. ते कसं बनवायचं हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डीपमध्ये माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, आता उत्पन्नाचा दा दाखला काढण्यासाठी सिम्पली आपल्याला गुगलवरती येऊन आपले सरकार हे टाईप करून सर्च करून घ्यायचं. सर्च केल्याच्यानंतर तुमच्यासमोर ही पहिली लिंक दिसेल, या लिंकवरती क्लिक करायचं आहे. आता या लिंकवरती क्लिक केल्याच्यानंतर अशा प्रकारे आपल्याला खाली यायचं आहे. खाली आल्याच्यानंतर इथे युजर I D आणि इथे पासवर्ड टाकून हा कॅप्चा या बॉक्समध्ये टाकून घ्यायचा आहे. आता युजर I D आणि पासवर्ड तुम्हाला कुठे भेटेल, तर युजर I D आणि पासवर्ड आपल्याला क्रिएट करावा लागतो आणि तो कसा क्रिएट करायचा याच्यावरती ऑलरेडी याच्या आधी व्हिडिओ आपण बनवलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तर तुम्ही युजर I D आणि पासवर्ड कसा क्रिएट करायचा हे सर्वात पहिलं पाहून घ्या, त्यानंतर या प्रोसेसकडे तुम्ही येऊ शकता. आता मी सर्वात पहिलं इथे युजर I D password हे टाकून घेतोय. इथे तुम्ही पाहू शकता युजर I D password आणि हा कॅप्चा या बॉक्समध्ये टाकलेला आहे आणि आपल्याला इथे जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. जिल्हा सिलेक्ट केलेला आहे. आता सिम्पली लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करतोय. लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इथे तुम्ही लॉग इन झालेला तुमचं नाव दाखवलं जाईल, welcome आणि तुमचं नाव अशा प्रकारे दाखवलं जाईल. तर सिम्पली आपल्याला इथे खाली यायचं आहे. आता खाली आल्याच्या नंतर इथे काही ॲप्लिकेशन हे दोन डॉक्युमेंट मी काढलेले आहेत ते दाखवत आहे. तर आता सिम्पली तुम्हाला income certificate काढायचं आहे, त्यामुळे इथे जो सर्च बॉक्स देण्यात आलेला आहे या सर्च बॉक्समध्ये आपल्याला income certificate नाव टाकायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता मी अशा प्रकारे टाकून घेतोय. इथे पाहू शकता income certificate टाकल्याच्यानंतर खालीच income certificate असं नाव दाखवत आहे, यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आता यावरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला दुसऱ्या पेजवरती रिडायरेक्ट केलं जाणार आहे. इथे पाहू शकता तुम्ही या पेजवरती रिडायरेक्ट झाल्याच्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस दिसते. मोबाईलवरून करून दाखवतोय त्यामुळे तुम्हाला अशा प्रकारचं इथं दाखवलं जाणार आहे. तर सिम्पली आपल्याला काय करायचं आहे, इथे दोन ऑप्शन देण्यात आलेले आहेत. इथं डॅशबोर्डचं एक ऑप्शन आहे आणि सर्व्हिस लिस्टचं ऑप्शन आहे. तर आपल्याला सर्व्हिस लिस्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्याच्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता रेव्हेन्यू डिपार्टमेंटमध्ये ज्या काही सर्व्हिस प्रोव्हाइड केल्या जातात त्या सर्व्हिस दाखवल्या जा जातील. त्यामध्ये इन्कम सर्टिफिकेटसुद्धा तुम्ही इथे पाहू शकताय. income certificate या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आता income certificate या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर अशा प्रकारे खाली यायचं आहे. इथं खाली आल्याच्यानंतर सर्टिफिकेट नेम, income certificate आणि रिक्वायर्ड डॉक्युमेंट, त्यासाठी डॉक्युमेंट काय काय लागणार आहेत हे तुम्हाला इथे अशा प्रकारे दाखवलं जाणार आहे. तर हे तुम्हाला मोबाईलवरती करून दाखवतो मित्रांनो, त्यामुळे तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसत आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकताय प्रूफ ऑफ आयडेंटिटीमध्ये एनी वन जे देण्यात आलेलं आहे यापैकी एक डॉक्युमेंट तुम्ही देऊ शकता, ज्यामध्ये पॅन कार्ड आहे, पासपोर्ट आहे, आधार कार्ड आहे, जे काही डॉक्युमेंट नऊ डॉक्युमेंट देण्यात आलेले आहेत त्यापैकी एक डॉक्युमेंट देऊ शकतात. प्रूफ ऑफ ॲड्रेसमध्ये सुद्धा एक डॉक्युमेंट द्या, दहापैकी एक डॉक्युमेंट द्यायचं आहे. त्यानंतर अदर डॉक्युमेंटमध्ये हे नाही दिलं तरी चालेल मित्रांनो. त्यानंतर एज प्रूफमध्ये सुद्धा तुम्ही नाही दिलं तरी चालेल. तर अशा प्रकारे आपल्याला खाली यायचं आहे. आता इथे आल्याच्यानंतर सिम्पल इथे तुम्ही पाहू शकता सर्व्हिस नेम income certificate अशा प्रकारे टाईम लिमिट पंधरा दिवसाचा दिले देण्यात आलेला आहे आणि कोणाकडून भेटणार आहे, नायब तहसीलदार. तर अशा प्रकारे इथे आपल्याला खाली कंटिन्यू जो ऑप्शन दिसेल तर कंटिन्यू या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता कंटिन्यू या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तर यामध्ये आपल्याला तीन स्टेप या पूर्ण करायचे आहेत. तीन स्टेप तीन स्टेप कोणत्या कोणत्या, तर पहिली स्टेप ॲप्लिकेशन फॉर्म भरायचा आहे, त्यानंतर डॉक्युमेंट अपलोड करायचा आहे, त्यानंतर पेमेंट करायचं आहे. ही तीन प्रोसेस झाल्याच्यानंतर आपला फॉर्म हा सक्सेसफुली इन्कम सर्टिफिकेटसाठी फिल झालेला असणार आहे. त्या फॉर्ममध्ये आता काय काय माहिती भरायचं आहे तुम्ही इथे पाहू शकताय. तुम्हाला income certificate किती वर्षाचं पाहिजे, तीन वर्षाचं पाहिजे असेल तर तुम्ही ते तीन वर्ष यावरती सिलेक्ट करायचं आहे किंवा एक वर्षाचं पाहिजे असेल तर एक वर्षासाठी अशा प्रकारे सिलेक्ट करायचं आहे. तर मी एक वर्षासाठी सिलेक्ट करतोय. आता हे झाल्याच्यानंतर थोडंसं आपण खाली येऊयात. ॲप्लिकंट डिटेलमध्ये तुम्ही पाहू शकता. ॲप्लिकंट डिटेलमध्ये म्हणजे ॲप्लिकेशन करणारा. आता एक्झाम्पलसाठी तुम्ही तुमच्या मुलाचं जर काढत असाल तर इथे ॲप्लिकंट डिटेल म्हणजेच ॲप्लिकेशन करणाऱ्याची माहिती इथे भरावी लागणार आहे, म्हणजेच तुमची माहिती तुम्हाला भरायची आहे. तुम्ही जर तुमच्या मुलासाठी फॉर्म भरत असाल तर इथे तुमची माहिती तुम्हाला भरायचं आहे. इथे हे नाव ऑटोमॅटिकली येणार आहे फुल नेममध्ये, जेव्हा तुम्ही रजिस्ट्रेशन करत असता ते नाव तुम्हाला इथे दाखवलं जाणार आहे. हे मराठीमध्ये सुद्धा नाव इथे आलेलं आहे. त्यानंतर इथे फादर्स सोल्युशनमध्ये तुम्ही इथे पाहू शकता स्त्री अशा प्रकारे निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे फादरचं नाव मराठी आणि इंग्रजीमध्ये टाकून घ्यायचं आहे. डेट ऑफ बर्थसुद्धा ऑटोमॅटिकली घेतली जाईल, एजसुद्धा ऑटोमॅटिकली घेतली जाईल. आता इथे मोबाईल नंबर जो देण्यात आलेला आहे तो मोबाईल नंबर तुम्ही जेव्हा रजिस्ट्रेशन करत असताना दिलेला होता तो मोबाईल नंबर इथे ऑटोमॅटिकली येणार आहे. त्यानंतर जेंडर डिटेलमध्ये स्त्री आहे, पुरुष आहे, ॲप्लिकंट ते आपल्याला इथून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर ईमेल I D असेल तर टाकू शकता. ऑक्युपेशनमध्ये तुम्ही इथे पाहू शकताय विद्यार्थी असाल तर विद्यार्थी, शेतम शेतकरी असाल तर शेतकरी, शेतमजुरी असाल तर शेतमजुरी, अशा प्रकारे तुम्हाला इथून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आधार नंबर टाकून घ्यायचा. आधार नंबर असेल तर तुम्ही टाकू शकता, नसेल तरी चालेल जाईल मित्रांनो. असेल तर तुम्ही डायरेक्टली इथे आधार नंबर टाकून घ्या. त्यानंतर नॅशनॅलिटी भारतीय इथं ऑटोमॅटिकली दाखवली जाणार आहे. आता इथे ॲप्लिकंट ॲड्रेस जे देण्यात आलेला आहे इथे डिस्ट्रिक्टमध्ये तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे. त्यानंतर इथे तालुकामध्ये तुम्हाला तालुका, विलेजमध्ये तुमचं गाव आणि पिनकोडमध्ये पिनकोड हा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर अशा प्रकारे खाली यायचं आहे. इथे तुम्हाला काहीच भरायचं नाही आहे. फॅमिली डिटेल्समध्ये सुद्धा तुम्हाला काही भरायचं नाही. अशा प्रकारे परत खाली यायचं आहे आणि इथे बेनिफिशरी डिटेल म्हणजेच बेनिफिशरी इन्फॉर्मेशन जे देण्यात आलेलं आहे. आता इथे तुम्हाला कुणासाठी income certificate काढायचं आहे त्यांची माहिती तुम्हाला इथे भरून घ्यायचं आहे, ज्यामध्ये इथे रिलेशन असणार आहे. अप्लिकंट म्हणजे ॲप्लिकेशन जो करणार आहे त्याच्यासोबत या बेनिफिशरीचं रिलेशन काय आहे ते निवडायचं आहे. त्यानंतर बेनिफिशरी सोल्युशन तर इथे पाहू शकताय रिलेशनमध्ये जर मुलगी असन मुलगा असन तर तुम्ही अशा प्रकारे इथून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. बेनिफिशरी सोल्युशनमध्ये इथे कुमार कुमारी जे काही असेल ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे. बेनिफिशरी नाव इथे टाकून घ्यायचं आहे आणि income certificate reason, income certificate कशासाठी पाहिजे, शैक्षणिक, वैद्यकीय, इतर, तर शिक्षणासाठी पाहिजे, त्यामुळे शैक्षणिक सिलेक्ट करायचं, शैक्षणिक कारणासाठी इथे येऊन जाईल. त्यानंतर अशा प्रकारे आपल्याला खाली यायचं आहे, इथे काहीच भरायचं नाही. त्यानंतर अशा प्रकारे इथून खाली आल्याच्या नंतर आता इथे सर्वात महत्त्वाचा point, other source of income detail, इथे आपल्याला इन्कम डिटेल हे टाकायचे आहे, म्हणजे कुठून इन्कम तुमचा होतो तो टाकून घ्यायचा आहे. तर इथे सिम्पली तुम्ही पाहू शकता, इथे तुम्ही पाहू शकता शेतमजुरी उत्पन्न, शेती, शेतीपूरक व्यवसाय, तुम्ही इथून कोणतंही ऑप्शन सिलेक्ट करू शकता, शेती सिलेक्ट करू शकता, शेतीपूरक व्यवसाय सिलेक्ट करू शकता. मी इतर मजुरी सिलेक्ट करतोय, यामध्ये आपल्याला उत्पन्न टाकून घ्यायचं आहे किती आहे ते. उत्पन्न टाकल्याच्या नंतर इथे आपल्याला मोलमजुरी मी करून घेतोय. इथे पाहू शकता मोलमजुरी टाकलेला आहे. तर तुम्ही शेती जर टाकला असेल तर इथे उत्पन्न टाकून इकडे शेती डिस्क्रिप्शनमध्ये शेती असं टाकून घेऊ शकता. त्यानंतर अशा प्रकारे खाली यायचं आहे. खाली आल्याच्यानंतर अटॅचमेंटमध्ये तुम्ही इथे पाहू शकता, इथे तुम्हाला तलाठी अहवाल हे सिलेक्ट करून घ्यायचं आहे किंवा प्रति प्रतिज्ञापत्र हे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे खाली यायचं आहे आणि I accept या ऑप्शनवरती क्लिक करून सिम्पली समावेश करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. माहिती भरून समावेश करा या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता तुमच्यासमोर एक पॉपअप ओपन होईल, ज्यामध्ये या स्टेपनंतर प्रमाणपत्रामधील कुठलीही माहिती दुरुस्त होणार नाही याची नोंद घ्यावी, तरी कृपया प्रमाणीकरण माहितीची पुन्हा पडताळणी करा असं सांगण्यात आलेलं आहे. जर फॉर्म ओके असेल तर सिम्पली ओके या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. परत आपल्याला इथे समावेश करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि समावेश करा या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर your application saved successfully असं दाखवण्यात आलेलं आहे. ॲप्लिकेशन I डीसुद्धा इथे देण्यात आलेला आहे. तुम्ही अशा प्रकारे इथे पाहू शकता, कॉपी करूनसुद्धा तुम्ही ठेवू शकता. सिम्पली आता ओके या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुम्ही पाहू शकता ओके या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर ॲप्लिकेशन फॉर्म भरलेला आहे. दोन नंबरचा ऑप्शन आलेला आहे डॉक्युमेंट अपलोड. तर आता डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे खाली यायचं आहे. खाली आल्याच्यानंतर इथे ॲप्लिकेशन I D तुम्हाला इथे दाखवली जाईल. त्यानंतर मिळकतीचे प्रमाणपत्र दाखवण्यात आलेलं आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता इथे तुम्हाला काय काय माहिती भरायची आहे. यामध्ये तुम्हाला छायाचित्राचा आकार म्हणजेच एक फोटो तुम्हाला अपलोड करायचा आहे, ज्यामध्ये पाच के बी ते वीस के बीच्या आतमध्ये असणं गरजेचं आहे. ते जे पी जी स्वरूपात असणं गरजेचं आहे. त्यानंतर रुंदी उंची किती असायला पाहिजे हे इथे देण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही इथे पाहू शकताय. आता यामध्ये फोटो अपलोड करायचा आहे. फोटो अपलोड केल्याच्यानंतर खाली यायचं आहे आणि खाली आल्याच्यानंतर ओळखीचा पुरावा यामध्ये तुम्ही आधार कार्ड देऊ शकता. त्यानंतर पत्त्याच्या पुरावामध्ये तुम्ही इथे राशन कार्ड द्यायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे खाली यायचं आहे. इतर दस्तावेजमध्ये तुम्हाला वयाचा पुरावामध्ये तुम्ही इथे जन्माचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखला, हे वयाचा पुरावा असंच ठेवायचा मित्रांनो. त्यानंतर खाली यायचं आहे. उत्पन्नाचा पुरावामध्ये तुम्ही इथे पाहू शकताय, हे सुद्धा सोडायचं आहे आणि इथे खाली यायचं यायचं आहे. खाली आल्याच्यानंतर तुम्ही इथे पाहू शकताय इतरमध्ये आपल्याला तलाठी अहवाल डाउ अपलोड करायचा आहे आणि स्वघोषणापत्र तुम्हाला इथे द्यायचं आहे. हे सगळे डॉक्युमेंट दिल्याच्यानंतर अपलोड डॉक्युमेंट करायचं आहे. तर मी सर्वात पहिलं डॉक्युमेंट अपलोड करून घेतो आहे. मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता मी डॉक्युमेंट अपलोड केलेलो आहे. आता सिम्पली डॉक्युमेंट अपलोड या बटनावरती क्लिक करतोय. डॉक्युमेंट अपलोड केल्याच्यानंतर अपलोड सक्सेसफुल झालेला आहे. ओके या ऑप्शनवरती क्लिक करतोय. ओके या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे आपल्याला पेमेंट करायचं आहे. पेमेंट करण्यासाठी गुगल पेचा वापर तुम्ही करू शकता. पेमेंट केल्याच्यानंतर सिम्पली इथे तुमची रिसीट ही तयार झालेली असणार आहे. या रिसीटची प्रिंट काढून तुम्ही ठेवू शकता किंवा स्क्रीनशॉटसुद्धा घेऊ शकता. आता पंधरा दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला पाच दिवसानंतर परत तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे आणि वेबसाईटवरती येऊन चेक करायचं आहे की तुमचं Income certificate हे तयार झालेलं आहे का. तर आता मी जे हे इन्कम सर्टि सर्टिफिकेट अप्लाय केलेलं आहे, चार दिवसानंतर परत तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे की Income certificate बनलेलं आहे किंवा नाही. त्यामुळे आपल्या चॅनलशी तुम्ही कनेक्ट राहायचं आहे. मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात. त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात पहिलं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.